माझा आज दोन सप्टेंबर रोजी वाढदिवस आहे. मी आणि माझ्या सर्व का कार्यकर्त्यांनी वाढदिवस यावेळेस जोरात साजरा करायचा असं ठरवलं. त्यामध्ये आम्ही जवळपास अंधविद्यालयात जाऊन त्यांच्यासोबत जेवण आणि त्याच्यात वाढदिवस करायचा एक त्याच्यात होतं मानस होता. आणि त्यात त्यांना जे आपण मरणोत्तर नेत्रदान पन्नास जणांची माझ्याजवळ यादी आहे, सगळे आमचे कार्यकर्तेच आहेत आणि मरणोत्तर नेत्रदान आम्ही करणार आहे. या या यामध्येच आम्ही सा सायंकाळी गौतमी पाटील यांचा लावणीचा कार्यक्रम ठेवला होता, पण अचानक पूर परिस्थिती नांदेडला आली. जवळपास साठ ते सत्तावर साठ ते सत्तर जनावर दगावले आणि बरंच शेतकरी बांधवाचं नुकसान झालं. त्यामुळं माझ्या मनाला काही पटत नाही गेलं की असा कार्यक्रम ठेवायला पाहिजे. सांस्कृतिकच कार्यक्रम आहे तो, पण ही वेळ नव्हती ती ठेवायची. आता बाकी पक्षांनी ठेवलं त्यांना पटला पट पटला असं, पण माझ्या मनाला पटलं गेलं, तर मग तो कार्यक्रम फक्त रद्द केला. आणि बाकी जे संध्याच्या वृद्धाश्रमामध्ये अन्नदान वाटप, गोशाळा आहे आमची आसनाला, तिथं गोशाळेला एक ट्रक आम्ही चारा आणि असे सगळे बाकीचे कार्यक्रम आम्ही आज घेतले. सर्व महापुरुषांना दुग्ध अभिषेक आणि त्यामध्ये मग पुन्हा आमच्या सगळ्यांच्या डोक्यात एक संकल्पना आली की मी स्वतः साक्षीदार आहे. मी मुंबई मुंबईला गेलो होतो मोर्चासाठी तीन दिवसापूर्वी, तर त्यावेळेस जवळपास दीड दिवस मला पाणी भेटलं नाही. ही जी हुकुमशाही, ही जी हिटलरशाही आहे या सरकारची, ती सरकारची हुकुमशाही हिटलरशाही मी माझ्या डोळ्याने बघितली. प्रायव्हेट हॉटेल असताना, त्यांचा सरकारचा काही संबंध नसताना पोलीस बळ वापरून त्यांनी हॉटेल बंद केले, जेणेकरून मनोजदादाचं आंदोलन त्यांना मोड मोडीत काढायचं होतं. तर हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. त्याच्यामुळं मला माझ्या मनाला नाही पटलं. मी नांदेडला आलो. नांदेडला आल्यासमोर नंतर माझ्या सगळ्या हितचिंतकासोबत चर्चा केली. मग आम्ही विचार केला स्कूल भर भरूनच आपण दसम्या आणि धपाटे घेऊन जायचे. तर जवळपास तिकडे खर्च करण्यापेक्षा पंचवीस हजार आमचे मराठा मावळे त्या भोजनाचा लाभ घेतील. फुल ना फुलाची पाकळी या आंदोलनाला एक मी मराठा असल्यामुळं आणि बाकी जे मराठा आणि अदर कास्ट आहेत त्यांच्या सगळ्यांचा पाठिंबा आहे. एव एवढं म्हणजे प्रामाणिक का काम मनोजदादा करतायत, त्यांना कोणीच असं मेन विषय यांचा सरकारचा काय व्हायला आहे, बाकीच्यांना जसं ते अशोकराव चव्हाणला ईडी लावू शकतात, बाकीच्यांना ईडी लावू शकतात, तसं मनोजदादाला ते ईडी लावू शकत नाही, कारण तो कुठं बाटलेलाच नाही. त्याच्यामुळं आम्हाला मनोजदादा जरांगे साहेबाबद्दल खूप खूप आदर आहे. आमच्यासारख्या गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत मनोजदादाच्या मागे आहे. तर एवढं मनाला आम्हाला वाटलं. मग आम्ही आम्ही जवळपास दसम्या आणि धपाटे दोन तीन दिवस टिकतात. पाण्याच्या बॉटल आहे, त्याच्यासोबत पाण्याच्या बॉटल आम्ही कमी देणार आहे, कारण पाण्याच्या बॉटल जागा जास्त खातात. त्याच्यामुळे जवळपास मी पंचवीस म- मावशीबाई माझ्याच हॉस्टेलला अं, म- त्यांना म- माझ्याच हॉस्टेल जे आहे त्यांना रात काल काल रात्रभर, परवा दिवसभर असे अं, जवळपास अं, आता तुम्ही बघितलं सगळा व्हिडिओ तुमच्यासमोर आहे, पंचवीस हजार, वीस ते वीस हजाराच्या वर तर अं, मराठा मावळे अं, भोजन करू शकतात. आदरणीय अमित साहेब ठाकरे तसेच अं, आमचे जुने जिवलग मित्र राजू जावळीकर जे संभाजीनगरचे आहेत, अं, यांच्या आदेशानुसार त्यांनी सांगितलं की मराठा बांधव जे मुंबईला आलेत त्यांचे बरेच हाल होत आहेत, त्यां त्यांना जवळपास ब जेवायला पाण्याला वगैरे अडचण येत आहे. त्यांच्या अ, विनंतीला मान देऊन मी नांदेडहून अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदेड जिल्हा अध्यक्ष अ, या नात्याने जवळपास पंचवीस हजार म, मावळ्यांना जेवणाची सोय माझ्या स्वखर्चानं करण्याचा अ, निर्णय घेतला आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब या हे उपोषणाला जेव्हा आझाद मैदानावर मुंबईला बसले, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही, त्याच्या त्याच्यामुळे जवळपास तीन दिवसाच्या वर ते आमरण उपोषण करतायत. या सर्व कारणामुळे मी गौतमी पाटील यांचा लावणीचा कार्यक्रम रद्द केला आणि जे जे काही खर्च लागू लागला ते पूर्ण खर्चामध्ये पंचवीस हजार आमचे मराठा मावळे अ, जेवतील तितकं मी अ, धपाटे आणि दसम्या माझ्या स्कूल बसनं, माझ्या शाळेच्या स्कूल बसनं घेऊन जात आहे. मी स्वतःच्या हॉस्टेलला सगळं बनवलं आहे आणि मी स्वतः जाणार आहे.